बटाटे वडे म्हटले ना की तोंडाला पाणी असं सुटते ना, तुम्हालाही बटाटेवडे खूपच आवडत असतील. तर आज आपण उपवासाचे बटाटेवडे बनवणार आहोत. नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. खूपच झटपट होणारे हे बटाटेवडे आहेत आणि उपवासासाठी तुम्ही हे नक्की एकदा करून पहा आणि व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पहा. क्रिस्पी आणि झणझणीत बटाटेवडे बनवण्यासाठी इथे मी वरियेचे पीठ एक वाटी आणि साबुदाण्याचे पीठ पाव वाटी घेतलेले आहे. त्यातच थोडंसं सैंधव मीठ आणि आवश्यकतेनुसार पाणी घालूया. थोडे थोडे पाणी घालून हे बॅटर छान बनवून घेऊया. आता लगेचच याच्यामध्ये एक चमचा लाल मिरची पूड घालूया, त्यामुळे आपले हे बटाटेवडे छानच झणझणीत होतील. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे बॅटर छान फेटून घेऊन दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता उपवासाचे बटाटेवडे असल्यामुळे इथे फक्त मिरची आणि उकडलेला बटाटा आपल्याला लागणार आहे. त्यासाठी इथे मी एक पावशेर बटाटे उकडून घेतलेले आहेत, साली काढून घेतलेले आहेत. तसेच आता थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. मी मिरच्या कापेपर्यंत तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान युनिक पदार्थ पाहायला मिळतील. आता एका बाउलमध्ये बटाटे हातानेच मॅश करून घ्यायचे आहेत, फार असं बारीक करायचे नाहीत, थोडे मोठे तुकडे असतील तरीही चालतात. आता यातच आपण बारीक चिरलेल्या मिरच्या घालूया. फार सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे उपवासासाठी तुम्ही एकदा नक्की करून पहा. यातच थोडे सेंधव मीठ घातलेले आहे, त्यामुळे बटाटेवडे आणखीनच टेस्टी होतील. उपवासाच्या खूप साऱ्या रेसिपी आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. हा उपवासाचा बटाटा वडाचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींना शेअरही करा, म्हणजे तेही असेच बटाटेवडे करून खातील. आणि नोटिफिकेशन बेल दाबायला अजिबात विसरू नका. त्यामुळे काय होतं, जर तुम्ही नोटिफिकेशन बेल दाबली ना की मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सबस्क्राईब किंवा नोटिफिकेशन बेल दाबण्यासाठी अजिबात पैसे लागत नाहीत. नेहमीप्रमाणे बटाटेवड्याचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत, थोडेसे चपटे करून घेतलेले आहेत, त्यामुळे बटाटेवडे छान तळण्यासाठी मदत होते. आता आपण या बॅटरमध्ये थोडंसं उकळलेलं दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. हे तेल घालण्यामुळे बटाटेवडे खूपच क्रिस्पी होतात. तेल घातल्यानंतर हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये बटाट्याचा गोळा घालून व्यवस्थित कोट करून घेऊया. कोट करून घेईपर्यंत इकडे कढईमध्ये शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि आता तेलही गरम झालेलेच आहे. आता याच्यामध्ये एक एक बटाटावडा व्यवस्थित आपण घालून तळून घ्यायचा आहे. बटाटेवडे तळताना नेहमी मध्यम गॅसवरच तळायचे असतात, त्यामुळे बटाटेवडे खूप छान क्रिस्पी होतात. एकदा वडा तेलामध्ये घातल्यानंतर झाऱ्याने थोडं थोडं त्याच्यावरती तेल उडवायचं आहे. इथे मात्र सावधानगी पाळा, कारण अंगावरती तेल उडू शकतं, म्हणजे बटाटे वड्याला छान असा आकार येतो, व्यवस्थित असा टेक्स्चर येतं.
बटाटेवडे तळताना एक ते दोन वडे तुम्ही घातला तर व्यवस्थित ते तळून निघतील. जास्त बटाटेवडे एकसाथ घातला तर त्याच्यावरती कोटिंग आहे ते चिकटू शकतं आणि त्यामुळे बटाटेवडे थोडेसे फुटू शकतात. तर तेलामध्ये बटाटेवडे फुटू नयेत यासाठी एक ते दोन बटाटेवडे एकसाथ तुम्ही तळा. हा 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 खूपच जबरदस्त आणि क्रिस्पी असे बटाटेवडे झालेले आहेत. आणि आता खरंच उपवासासाठी ह्याच्यापेक्षा वेगळं काय असायला पाहिजे, तर हे खाल्ल्यानंतर पोट नक्कीच भरणार आहे आणि मीही आता पटापट हे खाऊन घेणार आहे. आणि बटाटेवडे पाहून जर तुमच्या तोंडाला पाणी सुटलंच असेल तर तुम्हीसुद्धा हे बटाटेवडे एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. Thank you.